नमस्कार. आमचा आज दिनांक तेवीस चार दोन हजार चोवीस रोजी आमचे मार्गदर्शक मान्य श्री पैलवान प्रल्हाद जाधव वस्ताद यांच्या गणेश फर्निचर या दुकानातर्फे आम्हाला आज शिवकल्याण राजा हे पुस्तक आमच्या लोकसेवा वाचनालयास भेट देण्यात येत आहे.
नमस्ते, आज आम्ही आलो आहे गणेश फर्निचर या उंब्रजमधील सुप्रसिद्ध फर्निचरच्या दुकानामध्ये. आमचे मार्गदर्शक सन्माननीय जाधव सर यांचं हे दुकान आहे. आपण या दुकानाला नक्की भेट द्या. आता लग्न सराईत सुरू आहे. या निमित्तानं आपण कुठं ना कुठं तरी खरेदी करत असाल. या ठिकाणी आपण या व्हिडिओमध्ये पाहताय, चांगल्या प चांगल्या पद्धतीचं फर्निचर आपल्याला स्वस्त आणि मस्त फर्निचर नक्की मिळेल. आपण आवर्जून भेट द्या. उंब्रजमध्ये चोरे रोडला हे सुसज्ज दुकान या ठिकाणी जाधव सरांचं आहे. आणि जाधव सरांनी आज Lokaseva karad महाराष्ट्र राज्य यांच्या वाचनालयाला आज साधारण पंधरा पुस्तकं सप्रेम भेट दिली. सरांचं सामाजिक कामही चांगल्या पद्धतीनं आहे. कुस्तीमध्ये फार मोठं योगदान सरांचं आहे. आपण पाहताय हे फर्निचरचं सुसज्ज दुकान. आपल्याला खरेदी करायचं असेल तर नक्की आपण उंब्रजमधील या सुसज्ज दुकानाला भेट द्या. धन्यवाद, आभार आहे.